Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. दिनांक तेवीस फेब्रुवारी पंचवीस रोजी ग्रामपंचायत मुर्टा, तालुका तुळजापूर येथे जे एस डब्ल्यू एनर्जी आणि जे एस डब्ल्यू फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये जे एस डब्ल्यू संजीवनी हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टरांचे पथक उपलब्ध होते. यावेळी शिबिराचा अधिकाधिक ग्रामस्थांनी लाभ घेतला. सदर शिबिरामध्ये ग्रामस्थांनी मोफत बीपी, शुगर तपासणी, सामान्य शारीरिक तपासणी, नेत्र तपासणीद्वारे गरजू ग्रामस्थांना मोफत चष्मे निश्चित करणे, तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला व मोफत औषधोपचार इत्यादी सेवांचा मोफत लाभ घेतला. यामध्ये सर्व वयोगटातील गावातील ग्रामस्थांनी सक्रिय सहभाग नोंदवला. तज्ज्ञ महिला डॉक्टर यांनी किशोरवयीन मुली व महिला यांना मासिक पाळीबाबत मार्गदर्शन केले. सरपंच सौ मीनाताई लोहार, उपसरपंच श्री गोपाळ सुरवसे, सदस्य श्री राम आत्माराम साळुंके, सदस्य श्री व्यंकट सुरवसे, ग्रामविकास अधिकारी श्री रवींद्र डिडे आणि ग्रामस्थांनी सदर शिबिराबाबत आणि मिळालेल्या सेवा आणि उपचारांबाबत समाधान व्यक्त केले. श्री आत्माराम साळुंके यांनी आयोजनात विशेष पुढाकार घेतला आणि आयोजकांचे आभार मानले. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर धाराशिव, व्हॉइस राखी गायकवाड.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.